करायचं काय? महायुती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी! महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो, आई शिवाई देवीला वंदन करतो. खरं तर आज आपल्या या शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला मागच्या डिसेंबर 2023ला छत्रपती शिवरायांचा जो पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा, ज्याचं अनावरण महामहिम पंतप्रधानांनी केलं होतं, मागच्या 26 ऑगस्टला तो पुतळा कोसळला. खरं तर महाराष्ट्राच्या प्रत्येक शिवभक्ताच्या मनाला प्रचंड वेदना झाल्या आणि ते वेदना, ते दुःख व्यक्त करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील तमाम शिवभक्तांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या घटनेचा निषेध करण्यासाठी, महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व शिवभक्त, आदरणीय माजी आमदार बाळासाहेबजी दांगड, सत्यशील दादा शेरकर, तुषारभाऊ थोरात, सन्माननीय अंकुश शेठ आमले, गुलाब शेठ पारखे, शरद अण्णा चौधरी, अंकुशरावजी आमले, अनंतरावजी चौगुले साहेब, आमच्या सर्व महिला भगिनी सुरेखाताई आहेत, शिंदेताई आहेत, आमच्या सर्वच सुरेखाताई मुंडेताई पण आहेत, त्यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्यात. सर्व महिला भगिनी, आमचे उपस्थित सर्व शिवभक्त, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आणि जाणीव आहे की डिसेंबर महिन्यामध्ये नौदल दिनाचं औचित्य साधून समुद्राच्या किनाऱ्यावरती राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि तो पुतळा 26 ऑगस्टला त्या ठिकाणी कोसळला. आणि आज आपण राजकारणाचं काय पाहतोय, त्याच्यावरती विद्यमान सरकारातले सगळेजण महाशय असं म्हणतायत की याचं राजकारण करू नका. अरे हराम्यांनो, खरं तर राजकारण तुम्ही केलं, छत्रपती शिवरायांना राजकारणात तुम्ही आणलं. ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यासाठी साधारणतः एक वर्षापेक्षा अधिकचा कालावधी लागणार होता, फक्त लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला दाखवायचंय की आम्ही छत्रपती शिवरायांचे भक्त आहोत, म्हणून केवळ 1.5 महिन्याच्या आत तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करण्याचा घाट घातला. तुम्हाला फक्त आणि फक्त महायुती सरकारच्या, तुम्हा सगळ्यांना महायुती सरकारचा विजय पाहिजे होता, तो कशात? लोकसभेत. तुम्हाला माहित होतं की तुमची नौका बुडायला लागली आणि म्हणून ती नौका तुम्हाला वाचवण्यासाठी मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरती आमच्या सगळ्यांचं आमच्या सगळ्यांचा अभिमान स्वाभिमान असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा केवळ 3 महिन्यामध्ये, ज्याला पुतळा उभारण्याचा खरं तर कोणता अनुभव नाही, 3-4 फुटाच्या मूर्ती ज्यांनी उभारल्या त्या आपटेला तुम्ही एवढा मोठा पुतळा उभारण्याचं टेंडर दिलं, त्याच्यात देखील तुम्ही भ्रष्टाचार केला. लाज वाटली पाहिजे. आज तुम्ही माफी मागता छत्रपती शिवरायांची, या जनतेची नाही, तुम्ही सगळ्यांची माफी मागा की आम्ही चुकीच्या पद्धतीने त्या पुतळ्याचं अनावरण केलंय. कसली माफी मागता तुम्ही? आदरणीय महामहिम पंतप्रधान म्हणतायत की मी जनतेची माफी मागतो. अरे माफी तर तुम्ही सगळ्यांची मागितली पाहिजे, शिवरायांची माफी मागितली पाहिजे. वल्लभभाई पटेलांचा पुतळा उभा राहतो, आमच्या छत्रपती शिवरायांची डायरेक्ट तुम्ही समुद्रामध्ये भूमिपूजन केलं, 3600 कोटीची प्रोव्हिजन केली. काय झालं त्या पुतळ्याचं? सन्माननीय आताचे जे सरकार, मिंदे सरकार, गद्दार सरकार आहे, त्यांनी या गोष्टीचा उलगडा केला पाहिजे. सन्माननीय पंतप्रधानांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. तो छत्रपती शिवरायांचा पुतळा तुम्ही का उभे करू शकला नाही म्हणून शिवरायांची माफी मागता. माफी मागताय तुम्ही, कसली माफी मागता? ते आमच्या माय भगिनीची माफी मागा, ज्या माय भगिनीच्या धाकट्या छोट्या लेकीवरती अत्याचार झाला तुमच्या सरकारच्या राजवटीमध्ये. कसली माफी मागता तुम्ही? लाज वाटली पाहिजे या सरकारला. आज आमच्या खिशातले पैसे काढताना आमच्या भगिनींना 1500 रुपये देता. अरे त्या भाच्याचं काय, ज्याला शिक्षणासाठी आज पैसे नाहीत, ग्रॅज्युएशन नंतर त्याच्या हाताला नोकरी नाही, हाताला काम नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. आज आमच्या भगिनीला 1500 रुपयाची लाच देता, लाज वाटली पाहिजे खरं तर या सगळ्यांना. खरं तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात अधिकार नाही आणि ते सरकार कोसळवण्याचं काम आपल्या सगळ्यांना एक त्या निवडणुकीत करायचंय. छत्रपती शिवरायांची आपण जाहीरपणानं खरं तर माफी मागितली पाहिजे. ज्या पद्धतीनं आज 100-150 वर्षापूर्वीचे पुतळे, प्रतापगडावरचा पुतळा आज समुद्र सपाटीपासून मला वाटतं खूप मोठ्या उंचीवर असलेला तो पुतळा, तो देखील दिमाखाना उभा आहे. आज नेहमी नेहरूंना नावं ठेवा, काँग्रेसला नावं ठेवा, मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, हो शिवसेनेचा, पण ज्या नेहरूंनी छत्रपती शिवरायांचा पुतळा साधारणतः 100 वर्षापूर्वी उभारला, त्या पुतळ्याला कुठंच काय होत नाही. या पुतळ्यामध्ये काय? आणि दुसरीकडे म्हणायची की राजकारण करता, राजकारण तर तुम्ही करता. मतांची कडकी आली म्हणून आज बहीण लाडकी व्हायला लागली का तुम्हाला? अरे लाजा वाटल्या पाहिजे. ज्या बहिणींचं तुम्ही संरक्षण करू शकत नाही, त्या बहिणींना 1500ची लाच देऊन तुम्ही आज मताची लाच मागता त्यांच्याकडून. आमच्या तरुणांना नोकऱ्या नाहीत, या राज्यातलं तुम्ही सगळं उद्योग बाहेर नेले. खरं तर गुजरातच्या लोकांना या देशामध्ये येऊ, या राज्यामध्ये बंदी करायला पाहिजे. याचं कारण असं आहे, या सगळ्यांना काल परवाची गोष्ट आहे, काल मी सोशल मीडियात वाचलं की फडणवीस म्हणतात इतिहासामध्ये कधी छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली नाही. अरे लाज वाटली पाहिजे. काय शिकलो आपण इतिहासात?
दांगट साहेब, इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांनी दोन वेळेला सुरतेची लूट केलेली आहे. तो इतिहास होता आणि आज तुम्ही इतिहास बदलायला निघाला. प्रत्येक वेळेला हे सगळे भाजपवाले इतिहासामध्ये बदल करायला निघालेले आहेत. प्रत्येक वेळेला छत्रपती, खरं तर तुम्हाला खरं सांगतो, या सगळ्या मंडळींना मी तर म्हणेल की या मंडळींना आनंद झाला असेल. कायम छत्रपती शिवरायांना दुःख देणारी ही मंडळी आहेत आणि आज छत्रपती शिवरायांच्या साथ आणि देव महाराष्ट्राचा करू विकास अशा प्रकारच्या वल्गना करतात. मी या गोष्टीचा जाहीरपणाने निषेध करतो. या पुढच्या काळामध्ये खरं तर छत्रपतींची ही शिव जन्मभूमी आहे. या शिवजन्मभूमीतल्या प्रत्येक मावळ्याला, आम्हा सगळ्या शिवभक्तांना छत्रपती शिवरायांचा प्रचंड अभिमान आहे आणि तो अभिमान व्यक्त करण्यासाठी आणि या सरकारचा जाहीरपणाने निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सारेजण जमलात. मी तमाम शिवभक्तांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या सरकारचा, मिंदे सरकारचा, गद्दार सरकारचा जाहीरपणाने निषेध करतो. धन्यवाद. जय.